हजार बोललो मी. टायटलमध्ये पण 9,60,000 बोललेले मंडळी. मंडळी, आज आपण इथं लाईव्ह जमलेलं आहे. या 9,60,000मध्ये row house कसं काय भेटणार, कुठं असणार, किती किलोमीटर असणार पुणे स्टेशन पासून, हे सगळं आपण जाणून घेणार आहे. मंडळी, खोटा व्हिडिओ समजू नका. एवढा वेळ कोणाकडं नाही की खोटा व्हिडिओ बनवू वगैरे, टाइमपास करू, काय पण फेक बोलायचं हे आपल्याला तर येत नाही. मंडळी, वय बघा माझं, 45 वय आहे माझं. एक्सपिरियन्स बघा माझा, 30 ते 35 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. 12 वर्षाचा होता तेव्हापासून या रिअल इस्टेटच्या ह्याच्यामध्ये कार्यरत होतो मी. लहानपण सगळं कोरेगाव पार्क, विमाननगर, कल्याणनगर, वडगाव शेरी या साईडलाच गेलेले, डोळ्यासमोर सगळं झालेलं आहे.
वडगाव शेरी.
मी माझा एक्सपिरियन्स घेऊन या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर आलेलो आहे. मंडळी, मी धन्यवाद करतो यूट्यूबचं, त्यांनी मला चान्स दिलं म्हणून मी सत्य पहिल्यापासून बोलायचं, आत्ता पण बोलत आहे मी सत्य. आणि तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ सोडायचा नाही. मोबाईल नंबर, लोकेशन किती काय असणार आहे, एक एक कॅल्क्युलेटरने तुम्हाला सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तुम्ही तयार असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय जय पुणे.
मी कासिम शेख, हे पटेल साहेब, हे Pune Property Views office आहे. आणि तुम्ही जे बघताच आज 9 लाखाच्या घराबद्दल तुम्ही आलेले, 9,60,000 रुपयामध्ये आपल्याला कसं काय हे row house भेटणार आहे. अहो, 1 BHK row house अहो आरकेच भेटू शकत नाही तुम्ही म्हणणार, पण मी तुम्हाला सगळं काही डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तुम्ही तयार असाल तर प्लीज एक लाईक करा आणि खाली हे कमेंट करा की तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या जिल्ह्यातून किंवा परदेशातून बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. आणि मंडळी, तुमचा योग्य जो प्रश्न असणार आहे, तुम्हाला कुठं पाहिजे, कुठं नाही पाहिजे आणि कसं काय असणार आहे, हे प्रश्न तुम्ही विचारू शकतात. कारण की आज आपल्या बरोबर बसलेले आहे शाहिद भाऊ. शाहिद भाऊला जायचं होतं, पण मी म्हटलं की एक व्हिडिओ आपण करू, त्यानंतर आपला मोठा व्हिडिओ येणारच आहे. आणि तो व्हिडिओ कितीचा असणार आहे, रेट काय असणार आहे त्या व्हिडिओमध्ये शाहिद भाऊ, माहिती तुम्हाला?
5 लाख रुपये.
नाही, सस्पेन्स आहे, तो उघडणार नाही. तुम्ही व्हिडिओ आला ना मोठा व्हिडिओ, तर व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन बघू शकतात. मंडळी, मी मुद्द्यावरून भटकणार नाही किंवा मी काय खोटं बोलणार पण नाही, टाइमपास नाही, सगळं काही मी सांगणार तुम्हाला.
टाइमपास तुमचा करणार, वेळ नाही घेणार तुमचा.
पण ॲडिशनल एक सांगायचं विसरलं मी की बरेचसे मला मॅसेजेस येऊ राहिलेले कमेंट बॉक्समध्ये, साहेब आम्हाला घर विकायचे, जागा विकायची आहे, आम्हाला दुसरं पण घ्यायचंय, तर आमची जाहिरात करायची. मंडळी, तुम्हाला मी खुशखबर देतो की आपण हे जाहिरातीचं सिस्टम चालू केलेलं आहे. माझा काय योग्य चार्जेस असणार आहे तो तुम्ही द्यायचा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती लाईव्हमध्ये, डायरेक्टली लाईव्हमध्ये प्लॉट असू द्या किंवा बंगला असू द्या किंवा घर असू द्या, ते आपण दाखवणार आहे आणि डायरेक्टली कस्टमर तुमच्या नंबरवरती कॉल करणार आहे. तर तुम्ही तयार असाल, बघायला पण येणार आहे.
बघायला पण येणार आहे.
जाहिरातीसाठी तुम्ही मला कॉल करू शकतात माझ्या नंबरवरती. माझा नंबर आहे 9028750499. हे आपले व्हॉट्सअपचे नंबर आहे. तुमचा घराचा लोकेशन बोलू शकतात, मला कितीला विकायचंय ते मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात.
फोटो, एखादा व्हिडिओ आणि प्लॉटचे लोकेशन्स घराचे.
फोटो आहे किंवा घराचे लोकेशन वगैरे महाराष्ट्रामध्ये असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. पुण्यामध्ये असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. मला तुम्ही मेसेज करू शकतात. इथं बसल्या बसल्या आपण तुमचं घर दाखवून देणाऱ्या आपल्या बघणाऱ्या लोकांपर्यंत आणि ज्या एरियामधले लोक इच्छुक आहे घ्यायला ते लोक तुमच्यापर्यंत थेट पोहोचणार आहे, कारण की तुमचा नंबर असणार आहे. फायदा तुमचा आहे, नुकसान ह्याच्यामध्ये नाहीये. आपल्या बरोबर जमलेले एवढे लोक आहे, एवढे बघणारे लोक आहे, सबस्क्रायबर असू द्या किंवा असेच आलेले लोक आहे, त्यांना आज घराची जागेची गरज आहे, तर ते लोक पण जुडू शकतात तुमच्या बरोबर आणि तुमचा घर एकदमच नो एजंट नो ब्रोकरच्या माध्यमातून विकला जाऊ शकतो. नंबर पुन्हा सांगतो, 9028750499. मंडळी चला आपण आता पुढं चालू. आपण अरे कुठं जायचं नाहीये, इथं आपण सांगणार आहे. शाहिद भाईला मी प्रश्न करणार, शाहिद भाऊ आपल्याला उत्तर देणार आहे. तुमचा प्रश्न असला तर तुम्ही प्रश्न करू शकतात. आणि मंडळी अजून एक मनापासून एक हृदयापासून एक रिक्वेस्ट करतो की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज आमच्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला पण दाबून ठेवा, कारण की नोटिफिकेशन येणं खूप गरजेचं आहे. बघा मंडळी, 9,60,000मध्ये तुमच्यासाठी हे row house individual 1000 square फीटच्या जागेवरती आणलेलं आहे. लोकेशन सगळं सांगतो मी तुम्हाला, सगळं डिटेल देतो मी.
कसं काय 9,60,000 मध्ये काय काय भेटणार आहे तुम्हाला?
का 9,60,000मध्ये फक्त घर भेटणार आहे का? नाही.
बरोबर.
9,60,000मध्ये तुमचं बांधकाम होणार आहे.
बिलकुल. शाहिद भाऊला त्यासाठीच बसवलेले. शाहिद भाऊ, तुमचा कॅल्क्युलेटर तयार आहे का?
तयार आहे.
डायरेक्टली लोकांना कॅल्क्युलेटरनी सांगा, तोंडाने बोलायची गरज नाही.
100%. तुम्ही जर हातामध्ये कॅल्क्युलेटर असेल तर कॅल्क्युलेटर करू शकता तुम्ही, तर काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला अमाऊंट तीच निघणार आहे. जर आमच्या बजेटमध्ये आम्ही जे स्क्वेअर फूटमध्ये तुम्हाला बांधकाम देत आहोत, त्या स्क्वेअर फूटमध्ये जर तुम्ही बांधकाम केलं तर 100% त्या बजेटमध्ये तुमचं 2 BHK row house bungalow होणार आहे.
बिलकुल. आणि मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. मी काय फेक बोलत नाही. मला फेक बोललं तर लय पैसे भेटणार किंवा ड्युटी भेटणार मला नाही. मंडळी, या यूट्यूबवर आलं ना तर त्याचाच अभिमान वाटतं मला की या यूट्यूबनी मला चान्स दिलं तुमच्यापर्यंत खरी माहिती पोहोचवायला. तर ह्याचा फायदा आपल्या गोरगरीब लोकांपर्यंत व्हायलाच पाहिजे. माझ्याकडं जे ज्ञान आहे, माझ्याकडं जे, आमच्याकडं जे जे आहे, जे काय आहे, त्याचा फायदा तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तुम्हाला असं वाटत असेल की आम्हीच दोघं तुम्हाला इथं दिसतात, तर ते गैरसमज आहे. गैरसमज करून घेऊ नका. समधी टीम आहे, पुणे प्रॉपर्टी व्ह्यूची समधी टीम आहे. ह्याच्यामध्ये इंजिनियर आहे, ह्याच्यामध्ये कंस्ट्रक्शन करणारे लोक आहे, मालक आहे,
मालक आहेत. शेती मालक आहेत.
भरपूर भरपूर. आणि आज आपल्यासाठी पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर 9,60,000चा आणलेलं आहे. शाहिद भाऊ, हे कसं काय आपल्याला स्टार्टिंग कसं काय करायला लागणार आहे?
सुरुवात तर तुम्हाला पहिले तर आमचा ऑफिसचा ॲड्रेस आहे 191 एअरपोर्ट रोड, ॲक्सिस बँकेच्या ATM शेजारी. जर तुम्ही डायरेक्ट येऊ शकाल तर आमच्या ऑफिसपर्यंत तुम्हाला यायचं आहे किंवा तुम्ही रस्त्यामध्ये असाल, जसे खराडी, वाघोली, सणसवाडी, शिक्रापूर, रांजणगाव त्यापर्यंत असेल तर तुम्हाला शिक्रापूरपर्यंत यावं लागणार आहे किंवा खराडी ह्याच्यामध्ये असेल तर तुम्हाला हायवेपर्यंत यावं लागणार आहे. आमच्याबरोबर पहिले तुम्हाला साईट व्हिजिट करावी लागणार आहे. साईट व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला जो प्लॉट पसंत आला त्या प्लॉटचं तुम्हाला पहिलं बुकिंग करायचं आहे. 10,000 रुपये एका गुंठ्याला बुकिंग असणार आहे. बुकिंग केल्यानंतर तुम्हाला एक तारीख दिली जाईल, त्या तारखेला तुमचं डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन होणार आहे. रजिस्ट्रेशनला तुमची जी अमाऊंट ठरणार आहे की डाऊन पेमेंट तुम्ही किती करणार, EMI किती भरणार, सर्व गोष्टीचं कोटेशन बनवून रजिस्ट्रेशनच्या दिवशीच तुम्हाला चेकने पेमेंट द्यायचं आहे. कुठलाही व्यवहार अनलिगली होत नाही आहे, सर्व व्यवहार जो आहे लिगली होणार आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला जागेचा ताबा, जागेचे कागदपत्र, लाईट, पाणी, रस्ता, तुम्हाला प्लॉटवर एक झाड, तुमच्या प्लॉटला पूर्ण 4 खांब लावून देणार, तुमच्या नावाची एक प्लेट लावणार आणि तुम्हाला जागेचा ताबा देण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्हाला EMI start होणार आहे. जर तुम्हाला काही शंका असेल की माझा सातबारा आल्यानंतर मी पे करेल, तर 100% तुमचा सातबारा तुम्हाला 40 ते 50 दिवसामध्ये ऑनलाईन तुम्हाला कुठेही दिसणार आहे. तो बघितल्यानंतर तुम्ही EMI start करू शकता. पण तुम्हाला EMI त्या 2 महिन्याचं करायला लागणार आहे. एक महिना जो तुमचा राहणार आहे आणि एक महिन्यामध्ये सातबारा आला तर तुम्हाला दोन्ही महिन्याचं एकत्र पेड करायला लागणार आहे.
बिलकुल बिलकुल
त्यानंतर तुम्हाला कंस्ट्रक्शन किती करायचं आहे, तुम्हाला 1 BHK, 2 BHK, 3 BHK, 4 BHK तुम्हाला किती बांधकाम करायचं आहे. समजा तुम्ही एक गुंठा जागा घेतली, जागा घेऊन तुम्हाला 600 स्क्वेअर फूटचा row house करायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला 1600 रुपयाचा हा स्क्वेअर फूटचा रेट आहे बांधकाम. त्या बांधकामाच्या रेटनुसार 1600 गुणिले 600 बरोबर 9,60,000चं बांधकाम तुमचं होणार आहे. चावी तुमच्या हातामध्ये देणार, दरवाजे, लाईट, फरशी ह्या सर्व गोष्टी रेडी तुम्हाला 600 स्क्वेअर फूटचं बांधकाम करून फक्त 9,60,000मध्ये भेटणार आहे.
बिलकुल. आधी बघा, आधी शाहिद भाऊनी बोलले की प्लॉट बुक करायला लागणार आपल्याला, जागा बघायला येणार, बरोबर ना, यायला लागणार आहे.
100%.
तर त्यासाठी तुम्ही शाहिद भाऊला संपर्क करा.
माझा नंबर आहे 7058666363, 7058666363 या नंबरवर SMS करा. तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्न पण विचारू शकता. कॉल नाही जरी केला तर SMSद्वारे तुम्हाला तुमचे प्रश्नांची उत्तरं आणि प्लॉटचे डिटेल्स, कागदपत्र असू दे, फोटो असू दे, व्हिडिओ असू दे, लोकेशन असू दे, सर्व काही तुम्हाला भेटणार आहे.
बिलकुल. आणि मंडळी, भरोसा, ट्रस्ट तुम्ही ठेवू शकतात. आम्ही कॅल्क्युलेटरच्या ह्यानी तुम्हाला बोलू राहिलेले, स्क्वेअर फीटच्या हिशोबामध्ये बोलू राहिलेले, हवेमध्ये बोलत नाही आम्ही किंवा खोटं बोलत नाही की या रेटमध्ये दिलेले, त्या रेटमध्ये दिलेले, 15 लाखामध्ये भेटणार, 8 लाखामध्ये भेटणार, तसं नाही. कॅल्क्युलेटर तुमच्या समोर आहे, तुम्ही कॅल्क्युलेटरनी हिशोब करा, तुम्हाला भरोसा पटला तवाच आमच्या प्लॉटला खरेदी करायला तुम्ही या. बघा, प्लॉट जे आहे, सांगितलं लोकेशन प्लॉटचा. हा,
पुणे नगर रोड, शिक्रापूर हायवेपासून 1 किलोमीटर 5,30,000 रुपये, हायवेपासून 3 किलोमीटर 4,30,000 रुपये. जो 4,30,000 आहे त्यामध्ये तुम्ही 1 लाख रुपयेपर्यंत डाऊन पेमेंट करू शकता.
बिलकुल
जो हायवेच्या जवळ आहे त्याला तुम्हाला 50% डाऊन पेमेंट करावं लागणार आहे, 50% EMI असणार आहे.
बिलकुल. आणि 50-50% हे 4 लाखाचं जे आहे, 4,30,000 किंवा 5,30,000, 50% 50% भरून घ्या. आणि तुम्हाला कॅशमध्ये घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी पण डिस्काउंट ऑफर आहे. तुम्ही येऊ शकतात, ऑफिसमध्ये येऊ शकतात, विचारू शकतात की आम्हाला कॅशमध्ये हे प्लॉट खरेदी करायचे. मंडळी, बरेचसे लोक येतात आणि असं वाटतं की नुसतं एंटरटेनमेंट आहे यूट्यूबवरती, पण तसं नाही. इथं खरं पण बोललं जातो आणि काही लोक केलं जातं आणि काही लोक खोटं पण बोलून.
एंटरटेनमेंट बी केलं जातं, मदत पण केली जाते.
हा, भरपूर असे बघायला गेलं मंडळी, Pune Property Views अशा अशा प्रॉपर्ट्या मौजूद आहे की ते तुम्हाला बघायला नाही भेटणार, पण तुम्ही संपूर्ण डिटेल
संपर्क केला की सर्व गोष्टी तुमच्या समोर येणार आहे.
बिलकुल बिलकुल.
तुम्ही संपर्क करा, व्हिजिट करा, तुम्हाला सर्व काही गोष्टी तुमच्या बजेटमध्ये. असं नाही की व्हिजिट केली की घेतलंच हवं. तुम्हाला आवडलं तर घ्या, नाही आवडलं काही हरकत नाही.
बिलकुल. आणि बघायला गेलं तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला 10 गुंठेचा प्लॉट पाहिजे असेल 1 लाख रुपये गुंठ्याचा, तर तुम्ही डायरेक्टली येऊ शकतात केडगाव चौफुला. 60 किलोमीटर येणं, 60 किलोमीटर जाणं आणि 1,500 रुपये तुम्हाला जमा करायला लागणार. हे सत्य मी बोलतो, मी टाइमपास करत नाही. डायरेक्टली 11 लाखामध्ये तुम्हाला सेपरेट 7/12 खरेदी खत केडगाव चौफुला मोरगाव रोडवर हे प्लॉट तुम्हाला भेटणार आहे. आता तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकतात 11 लाख रुपये किंवा 8 लाखामध्ये तुम्हाला प्लॉट पाहिजे असेल तरी तो प्लॉट 10 गुंठ्याचा तो पण घेऊ शकतात, पण फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे, लोकेशनमध्ये फरक आहे.
10 गुंठे. लोकेशनमध्ये फरक आहे,
आणि हा जो 11 लाखामध्ये 10 गुंठे आहे तर हे गावाच्या हद्दीमध्ये आहे, गावामध्ये हा प्लॉट आहे, शेती आहे.
शेती आहे,
पण जो 8 लाख आहे तो सेपरेट आहे, त्याला गाव वगैरे काही दिलेले नाहीये तिकडं गाव असं लांब आहे, गाव लांब आहे, जे काही असणार आहे ते तुम्हाला.
आहे गाव आंबी खुर्द म्हणून गाव आहे, त्या गावाच्या हद्दीमध्ये प्लॉट आहे तो.
हा हा आणि बिलकुल.
तर त्या 8 लाखामध्ये 10 गुंठे कॅशमध्ये,
आणि बघायला कॅशमध्ये असं हे व्यवहार जेवढे आहे हे इन्व्हेस्टमेंटचे, हे कॅशमध्ये व्यवहार असणार आहे.
ते कॅशमध्ये आहे.
कवा इथं तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर शाहिद भाऊचा पण नंबर घ्या,
70 58 66 63 63.
हा माझा पण नंबर घ्या 9028750499. आम्हा दोघांना व्हॉट्सअप नंबरवरती थेट मेसेज करू शकतात. परत एकदा सांगतो 9028750499. 8 लाखामध्ये 10 गुंठे आणि 11 लाखामध्ये 10 गुंठ्याचा गावाच्या हद्दीचा प्लॉट सेपरेट खरेदी कर.
गावाच्या हद्दीमध्ये. आणि पुणे नगर रोड शिक्रापूरला 5,30,000 रुपये, हायवेपासून 1 किलोमीटर, हायवेपासून 3 किलोमीटर, 4,30,000 रुपये, 50% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर, कागदपत्र सर्व क्लिअर, 7/12 खरेदी खत संमतीपत्र, जागेचा ताबा, लाईट, पाणी, रस्ता, तुमच्या प्लॉटमध्ये एक झाड, 4 खांब लावून देणार आहे तुम्हाला, त्यामुळं काही काळजी करू नका.
हा बिलकुल. बिलकुल बिलकुल. आणि बघायला गेलं पुणे सोलापूर रोडला जायचं आपल्याला 10-10 गुंठे 11 लाखाचा किंवा 8 लाखाचा, त्याच्यासाठी 1500 रुपये चार्जेस लागणार आहे. 1500 रुपये का घेतो की गाडी भाडा वगैरे जे काय असणार आहे, संपूर्ण दिवस जाणार आहे, 120 किलोमीटर आहे जे आहे ते. आणि तुम्ही खरेदी खत तुमचा 7/12 झाल्यानंतर तुम्ही 2000 रुपये परत घ्या आमच्याकडून, आम्ही देऊन टाकणार, नाही पाहिजे एक्स्ट्रा पैसे आम्हाला. पण काय होतं माहिती का, जे नुसते विचार करणारे लोक आहे ते जरा थोडा ब्रेक लागतो त्यांना, ते थांबतात.
त्यावर ती जागा निघून जाते. पैसे पण
आणि जे कामाचे लोक आहे त्यांना चान्स भेटत नाही, संधी भेटत नाही.
भेटत नाही.
त्यामुळं मी 1,500 रुपयाचा चालू केलेले. व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला कुठपर्यंत आवडली, अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर एक हात जोडून एक विनंती आहे की तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीला आणि लाईक बटन आहे तेवढं दाबून ठेवा, कारण की सत्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.